नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत इंग्रजीसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आणि याचे वेगवेगळे भाग आपण बघणार आहोत. word mountain म्हणजे शब्दांचा डोंगर, तेही इंग्रजी आणि मराठीमधून. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत पार्ट फाईव्ह इंग्रजी मराठी शब्दांचा डोंगर, words mountain. विद्यार्थी मित्रांनो, फक्त ह्या छोट्या छोट्या वाक्यांचा भरपूर सराव करा आणि शिका इंग्रजी. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. I म्हणजे मी. I help, मी मदत करतो. I help माय, मी माझी मदत करतो. I help my mom, मी माझ्या आईला मदत करतो. I help my mom in, मी माझ्या आईला मदत करतो. I help my mom in the kitchen, मी माझ्या आईला स्वयंपाकघरात मदत करतो. शी म्हणजे ती. शी राईट्स, ती लिहिते. शी राईट्स अ, ती एक लिहिते. She writes a letter, ती एक पत्र लिहिते. दे म्हणजे ते. They swim, ते पोहतात. They swim in, ते आत पोहतात. They swim in the, ते आत पोहतात. They swim in the pool, ते तलावात पोहतात. आय म्हणजे मी. I take, मी घेतो. I take a, मी घेतो. I take a bath, मी आंघोळ करतो. शी म्हणजे ती. शी बेक, ती बेक करते. शी बेक अ, ती बेक करते. She bakes a cake, ती केक बेक करते. वी म्हणजे आम्ही. We listen, आम्ही ऐकतो. We listen to, आम्ही ऐकतो. We listen to music, आम्ही संगीत ऐकतो. ही म्हणजे तो. He brushes, तो घासतो. He brushes his, तो त्याचे ब्रश करतो. He brushes his teeth, तो त्याचे ब्रशने दात घासतो.
शी म्हणजे ती. शी कॉल, ती फोन करते. She calls her, ती तिला फोन करते. She calls her friend, ती तिच्या मैत्रिणीला फोन करते. वी म्हणजे आम्ही. We clean, आम्ही स्वच्छ. We clean our, आम्ही स्वच्छ करतो. We clean our room, आम्ही आमची खोली स्वच्छ करतो. ही म्हणजे तो. ही राईड म्हणजे तो चालवतो. He rides a, तो सायकल चालवतो. He rides a bicycle, तो एक सायकल चालवतो. दे म्हणजे ते. They play, ते खेळतात. They play in, ते आत खेळतात. They play in the, ते आत खेळतात. They play in the park, ते उद्यानात खेळतात. आय म्हणजे मी. I finish, मी पूर्ण करतो. I finish माय, मी माझे पूर्ण करतो. I finish my homework, मी माझे गृहपाठ पूर्ण करतो. शी म्हणजे ती. शी वेअर्स म्हणजे ती घालते. शी वेअर्स अ, ती घालते. She wears a dress, ती घालते ड्रेस. दे म्हणजे ते. They clap, ते टाळ्या. They clap there, ते टाळ्या वाजवतात. They clap their hands, ते टाळ्या वाजवतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.